हॅलो फ्रेंड, तर आम्ही आलो दोघंजणं डोळ्याच्या डॉक्टरकडे. तर सर्वात आधी तर स्वागत आहे तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि thank you so much. तुम्ही सर्वजण मला एवढं प्रेम देत आहेत, एवढं सपोर्ट करत आहेत. तर आपण लावला डॉक्टरकडे नंबर आणि आपण चाललो खरोटे ज्वेलर्सकडे. आर्याची थोडी शॉपिंग करायची आहे आणि यांचं पण खूप दिवसापूर्वी डोकं दुखत आहे. C T scan, M R I सर्व झालं, रिपोर्ट सर्व नॉर्मल आहेत, तरी पण डोकं दुखतच नाही आहे. आणि माझं तर नॉर्मल दुखतच आहे. मला सांगितलंच होतं आधी डोळ्याचे डॉ डॉक्टरकडे चेक करण्यासाठी. तर आपण आलो नंबर लावून खरोटे ज्वेलर्समध्ये. तिथं गेले आर्यासाठी कानातले आणि पैजण. आणि हे आलो अजून डोळ्याच्या डॉ डॉक्टरकडे. डॉक्टरने माझ्या डोळ्यात टाकलं आणि यांनी नाही टाकलं. यांनी याच्यामुळे नाही टाकलं कारण की त्यांना गाडी चालवायची होती. आणि ते मला विचारत आहे कसं वाटत आहे, मजा येत आहे का? तर मी त्यांना म्हटलं की खूप सारी मजा येत आहे. तर तुम्ही सांगा काय होत असेल, मला काहीच दिसत नव्हतं आणि तरी पण मी व्हिडिओ काढला. सगळीकडे अंधारच अंधार दिसत होता, तरी पण मी एवढा व्हिडिओ बनवला. आणि इथं घेतला मग मेडिकल आणि हे बसलो गाडीवर आणि गेलो सरळ आईच्या घरी. आईच्या घरी गेलो आणि रात्रभर आराम केला. त्याच्यानंतर सकाळीच उठून आलो आपल्या झी ऑप्टिकल्स चष्माघरमध्ये. आणि हे आहे जवाहरनगरमध्ये. हा रोड सरळ जात आहे शिवलाईन चौकात. आणि बसलो आतमध्ये आणि हसत होते यांना पाहून. आणि इथं एकशे एक व्हेरायटीज आहे. आता पण मला कसं तरी होत आहे, मला चक्कर येत होतं आणि खूप डोकं दुखत होतं. यांना म्हटलं चला थोडं बाहेरून येऊ आणि बाहेर गेलो आणि इथं मी घेतली लस्सी. यांना घे म्हणत घ्या म्हणत होती, तर यांनी काही घेतली नाही. तर मग काय, शेवटी नवरा आहे, माझा जीव अडकला त्यांच्यात. म्हटलं थोडं तरी खा, तर त्यांनी पण घेतलं थोडं. तर शेअर केला आम्ही दोघांनी आणि वापस गेलो चष्माघरमध्ये. हे बघा खूप साऱ्या व्हेरायटीज आहे आणि मला खूप आवडलं. आणि मी खूप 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 कन्फ्यूज होत होती कोणता घेऊ कोणता नाही. तर मग आखरी मी शेवटी यांच्या पसंतीनेच घेतला आणि तिथून घेतले तिथून चष्मे घेतले. आमचे चष्मे तयार झाले आणि वापस गेलो आम्ही डॉक्टरना दाखवण्यासाठी हॉस्पिटलमध्ये. आणि तिथून गेलो आम्ही दास मोबाईलमध्ये. मोबाईल घेतला एक. आणि हे बघा कसं दिसत, टेन टेन हा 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 हा. ए कशी दिसत आहे सांगा. तर वापस गेलो आम्ही घरी आणि घरी गेलो तर रस्त्याने सर्वांनी ओळखलं की मी रील्स बनवत आहे म्हणून. तर गेलो घरी.
घरी जाऊन बनवली आर्यासाठी मॅगी आणि आर्याच्या पप्पांनी चारली आर्याला मॅगी. खूप सारा पसारा पडलेला होता, कामसुद्धा बाकी होतं. आणि आले आर्याचे बाबा, जे माझे सासरे. आर्याला बोलली जा बाबाला सरप्राईज दे. तर बघू आता बाबा खुश होतात की नाही. तर फ्रेंड, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ टाक टाकण्यासाठी थोडा लेट झाला त्याच्याबद्दल I am so sorry, कारण की तुम्हाला तर व्हिडिओ लेट झाल्याबद्दल I am so sorry. तुम्हाला तर माहीत आहे आर्यामुळे मला बिलकुल वेळ मिळत नाही आणि कामसुद्धा करावं लागत, आर्यालासुद्धा सांभाळावं लागत, त्याच्यामुळे व्हिडिओ थोडा लेट झाला. तर बघा आणि कसा वाटला नक्की सांगा. Thank you so much.